नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
कुठल्याही कुंडली तज्ज्ञाला किंवा बावाला विचारायची गरज नाही. तर व्यक्तिमत्व म्हणून गडकरी साहेब कालही एक नंबर होते, आजही एक नंबर आहे आणि उद्याही एक नंबर राहणार आहे, यात काही किंतु परंतु नाही. पण जेव्हा तत्वाची गोष्ट आली तर मग गडकरी साहेब कोणत्या डोंग्यात आहेत? तर ते RSSच्या डोंग्यामध्ये बसलेले आहेत किंवा वसलेले आहेत. त्यांचा बेस काय आहे? RSS आहे. मग आज देशाला RSSची आवश्यकता आहे का? आज देशाला विचारधारा RSSची पाहिजे का, की गांधीवादी विचार आज देशाला तारू शकतो? तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि या द्विधा मनस्थितीत नागपूरची जनता आहे. आम्ही असं पाहतोय की जसं आज जर काँग्रेसची व्यवस्था अवस्था पाहिली तर काँग्रेस, राका, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टी. तर आजपर्यंतचा इतिहास जर इलेक्शनचा पाहिला टेक्निकली तर सगळ्यांचे वोट म्हणजे काँग्रेसचे फक्त 2च लाख तुम्ही गृहीत धरा, लाख वोट NCPचे धरा, लाख वोट शिवसेनेचे आणि लाख वोट आम आदमी पार्टीचे. लाख वोटापेक्षा जास्त मतं घेतले आपण कमीत कमी गृहीत धरू तर 5 लाख वोट जर समजा काँग्रेसनी घेतले तर गडकरी साहेबांच्या इक्विव्हॅलंटमध्ये ते आले टेक्निकली. मग झाली फाईट. मग जो काही वेळेवर लोकांचं जे धारणा राहणार आहे त्यावर विजयी उमेदवार ठरणार आहे. पण काँग्रेसची अशी परिस्थिती मला दिसते आहे की BJPची अवस्था व्यवस्था नसताना सुद्धा, गडकरी साहेब इतके स्ट्रॉंग उमेदवार असताना सुद्धा, ज्यांची प्रतिमासुद्धा व्यवस्थित असताना त्यांचा प्रयत्न छातीला माती लावून सुरू आहे. पण काँग्रेसच्या गोटामध्ये मला असं दिसतंय की झोपले आहेत की झोपेचं सोंग करतायत, है ना. केल्यानी होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. काँग्रेसची अवस्था काय आहे हे काय काँग्रेसवाल्यांना ठाऊक नाही आहे. राहुल गांधींनी जे काही वातावरण तयार केलं त्या वातावरणाला साजेसची मेहनत जर समजा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली तर काँग्रेस विजयी होऊ शकते. ही गोष्ट तेवढीच सत्य आणि तथ्य.
आणि लोक यांच्या सिस्टमला फार मोठे घाबरून गेलेले आहे. कारण यांनी कसं केलेलं आहे की देशाला गुलामगिरीत नेऊन अराजकतेतून राज करणे ही यांची नीती सुरू झालेली आहे. ही नीती येणाऱ्या काळासाठी चांगली राहणार आहे. कारण आमची नवीन जी पिढी आहे हे यांनी नवीन पिढीला पूर्ण खतम करण्याचा प्रयत्न आहे आणि झाल्यातच आहे. जर समजा 24मध्ये कंटिन्यू जर यांची सरकार झाली तर मला तर वाटत आहे की सर्वसामान्य जगालासुद्धा अन्न खायला मिळेल का नाही मिळणार, कपडे घालायला मिळेल का नाही मिळणार, अशी परिस्थिती मात्र आजच्या स्थितीत पोहोचलेली आहे. यांना कसं आहे की रोजगारापेक्षा रोडकडे जास्त लक्ष आहे. कारण माहीत नाही त्यांचं काय इंटेन्शन आहे तर, कारण घरोघरी जर उत्पन्नाचं साधन तयार होईल तर देशाची प्रगती होईल, नाहीतर अदरवाईज प्रगती होणार नाही. पण यांनी म्हटलं का आमच्याच फेवरचं सगळंच काही करा, हेच चांगल्याचं लक्षण नाही आहे. कारण आमच्या आता आजच्या काळामध्ये आमच्या घरोघरी इंजिनियर आणि डॉक्टर चांगले चांगले सुशिक्षित पोरं आहेत, ते समजू शकतात.
आणि तुमची जी व्यवस्था आहे आजची, हे अराजकतेची व्यवस्था आहे. राजकारणाची राज करा चालते, आम्हाला काही फरक नाही, सत्ता कोणाची असो, पण हे सार्वभौम असायला पाहिजे, सर्व सर्व धर्म जातीचा विचार करून असायला पाहिजे. जर तुम्ही म्हणाल का जाती जातीमध्ये धर्माधर्मात भांडण लावून जर तुम्ही हे सत्ता जर गाजवत असाल तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमची नवीन जनरेशन हे संपलेली राहील. आणि जर समाजच संपला तर मग त्या राजनीतीला काय अर्थ राहिला? ही अशी व्यवस्था जर यांनी केली तर मला असं वाटते येणारा काळ फार मोठा वाईट येणार आणि वाईटपेक्षाही वाईट येणार आहे. आज आमच्या शेतकऱ्याची अवस्था बघा, शेतकऱ्यांचे 2014मध्ये 5300 रुपये सोयाबीनचा भाव आता 3500 उलटा करून टाकला. शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू त्यात अर्ध झालं आहे. उलट्या कंपन्यांचं जे फर्टिलायझर कंपन्यांचे भाव 4 पटीनं वाढले, शेतकऱ्याचे मालाचे भाव मात्र 4 पटीनं कमी झाले. आज म्हणजे शेतकरी शेती करू शकत नाही अशी अवस्था झाली आहे आणि कर्जाने शेती करावं लागून राहिलं. जर तुम्हाला अशी व्यवस्था लावायची असेल तर शेतकऱ्यांना कर्ज द्या, बाकी देशात आहे असंच द्यायचं आणि त्याप्रमाणे त्यांच्याप्रमाणे त्यांच्याकडे कामं करून घ्या.
कारण ती आज शांतता आणि सुव्यवस्था ही सगळ्यात मोठी गरज आपल्या भारताला आहे. आणि जर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी चांगली मेहनत जर घेतली तर नक्कीच इथे काँग्रेसचाच विजय होईल. आणि त्या पद्धतीत जर जसं बघितलं गेलं तर आता जनता ही, सर्वसामान्य जनता ही BJPवर अत्यंत नाखुश आहे. आम्ही पोलीस नागरिक समन्वय समितीच्या वतीनं प्रत्येक गावात गावोगावी जाऊन जाऊन बघतो तेव्हा आम्ही सर्व शेतकऱ्यांची व्यवस्था, मजुरांची व्यवस्था आणि विद्यार्थ्यांची व्यवस्था बघितली तर आज एवढी महागाई झालेली आहे की विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं की नाही ही एक संकल्पना विद्यार्थ्यांसमोर आहे. आज बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे आणि जर काँग्रेसची कार्यकर्त्यांना, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे स्थानीयवाल्या, केंद्रीय तर नेतृत्व जबरदस्त आहे, परंतु स्थानीय नेतृत्व जर व्यवस्थित केलं तर नक्कीच काँग्रेसचा विजय होऊ शकते.